श्री स्वामी समर्थ. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस Akshay Tritiya हा महत्त्वपूर्ण दिवस माता लक्ष्मीची पूजा अर्चना करण्यासाठी, अक्षय समृद्धी प्राप्त करण्यासाठी आहे. त्या दिवशी केलेले प्रत्येक कार्य हे अक्षय होते, म्हणूनच या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. विष्णू भगवंताचा आशीर्वाद आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद या दिवशी निरंतर सर्वांवर राहावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. त्या प्रयत्नांमध्ये तुम्ही जर काही नियम केलेत तर त्यासाठी तुम्हाला अधिक धन आकर्षित होते आणि ते अनंत काळापर्यंत तुमच्याजवळ टिकून राहण्यासाठी या अक्षय तृतीयेला काही गोष्टी अवश्य करा. त्या पुढील प्रमाणे आहेत. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो. यात आपल्या पितरांसाठीही आपण जे काही करता येते ते सर्व काही करायचे असते. कलश भरायचा असतो. तुम्हीही आजपर्यंत रीतीप्रमाणे ते करत आला असाल आणि तुमच्यासाठी आज ही महत्त्वाची माहिती देत आहोत. या अक्षय तृतीयेला भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मीची कृपा चिरकाल प्राप्त करण्यासाठी काही इथे महत्त्वाचे सांगत आहोत. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर तुम्ही याला संपूर्ण ऐका आणि शेअर करायला विसरू नका. माता लक्ष्मीचे अष्टस्वरूप आहेत, त्यानुसार शुभ मुहूर्तावर ही पोटली तयार करा आणि वर्षभर आपल्या तिजोरीत ती ठेवा. त्यामुळे तुम्हाला कधीही धनाची कमतरता भासणार नाही. अक्षय तुमचे धन वाढतच राहील. तुमचे जे काही समृद्धीचे मार्ग आहेत ते मोकळे होतील आणि तुम्हाला धनाचा वर्षाव तुमच्या आयुष्यावर होताना दिसून येईल. जर तुम्ही ही पोटली बनवू इच्छित असाल तर पुढील प्रमाणे आहे. सर्वप्रथम माता लक्ष्मीला आवडणारे कुंकू घ्यावे. दुसरी वस्तू विद्यालक्ष्मीसाठी विलायची, ऐश्वर्यलक्ष्मीसाठी अखंड अक्षत तांदूळ, धनलक्ष्मीसाठी एक चांदीचे नाणे, वीरलक्ष्मीसाठी एक सुपारी अखंड, संतान लक्ष्मीसाठी अखंड हळदीची गाठ, विजयलक्ष्मीसाठी कमळगट्टे आणि धनलक्ष्मीसाठी धने जे अख्खे घ्यावेत. हे सर्व काही याची एक पोटली बनवावी. ती लाल कपड्यात किंवा पिवळ्या पोटलीत तुम्ही बांधू शकता. या सर्व साहित्याला घेऊन या पिवळ्या कपड्यात किंवा लाल कपड्यात तुम्ही ते सर्व काही साहित्य बांधून घ्यायचे आणि ते देवापुढे लक्ष्मीपुढे ठेवायचे. सकाळच्या बाराच्या आत याची पूजा करून तुम्ही हे जर हळद कुंकू आणि फुले अक्षदा वाहून त्याची पूजा अर्चना धूप दीप देऊन पूजा करून नंतर तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. कधीही तुम्हाला धनाची कमतरता भासणार नाही. अगदी या वर्षीपासून तुमच्या पुढच्या वर्षीपर्यंत तुम्ही पाहाल की तुमची दुप्पट प्रगती झालेली असेल. धन आकर्षित होईल. माता लक्ष्मी स्थिर तुमच्या घरात निवास करेल. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर हे करून पहा. हा सर्व विधी करत असताना श्री सुक्ताचे पाठ अवश्य करा किंवा मोबाईलवर तुम्ही ऐकू शकता. ऐकत असतानाच त्याची पूजा करा आणि ऐकत असतानाच ते तुमच्या तिजोरीत ठेवा. यामुळे धन अधिक आकर्षित होईल आणि सर्व काही मनाप्रमाणे घडून येईल. माता लक्ष्मी आठ रूपात तुमच्या घरी विराजमान होईल आणि त्यामुळे तुम्ही अधिक धन आकर्षित कराल. ही पोटली अष्टलक्ष्मीच्या रूपात तुम्ही विराजमान करा आणि त्याचे अनुभव पहा. या वर्षीपासून पुढच्या वर्षीपर्यंत महालक्ष्मी तुमच्या सर्व काही धनाच्या इच्छा पूर्ण करेल. तुम्हाला सुख, समृद्धी आणि वैभवाने परिपूर्ण करेल. तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षीपर्यंत तुमचे सर्व काही धन, दौलत आणि खूप काही ऐश्वर वाढलेले असेल. जर तुम्ही हा उपाय करून पाहिलात तर माता लक्ष्मी अष्टस्वरूपात तुमच्या घरी विराजमान राहील आणि कधीही तुम्हाला धनाची कमतरता भासणार नाही. अगदी लखोपती, करोडपती जर तुमची होण्याची इच्छा असेल तर ती सुद्धा महालक्ष्मी माता तुमची पूर्ण करोत. भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न राहोत. अक्षय तृतीयेला आपल्या पितृदेवतांच्या नावानेही काहीतरी जे काही तुमच्या हातून घडेल ते अवश्य दान करा आणि देवासोबतच तुमच्या पितरांचीही तुमच्यावर कृपादृष्टी राहील तर तुमच्या आयुष्यात कुठलेही संकट, त्रास येणार नाहीत. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनाही अक्षय तृतीया भरभराटीची, आनंदाची जाओ ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.